आज पण झालं नाही गहू सोंगणं. होईल ना माय सखूबाई, एका दिवसात कसं होईल लगे? अहो माय किती बुडला, किती गहू सोंगाचा बुडला. खरं सांग ना तू. हं, असे भांडणं केल्या बायानं तर बुवा गप्पाच्या नादात काही, भांडणाच्या नादात काही, ती रुसून गेली तिला आणाच्या नादात काही, त्याचं त्याचा बुडला आणि मग मग काम बुडलं, असं करते बाई या बाया. नाही बरोबर आहे, याला भांडणं करायची ना काही गरज नव्हती बरं का. हो ना, उगाचच भांडणं केले नाही तर काय. हे राणीला बी काय झालं काय माहिती, आणि त्या आबुलीच्या महिला बी नाही होतं नाही भांडणं करत्या क- कुठं पण. नाही ना भांडणं ठीक आहे हो, पण आबुलीच्या मायला अं, काही गरज होती रुसून जायची? खरं सांगा बरं. हां, राणीचा वावर होता गे, राणी भांडली तिला, मग तिचा वावर होता गे जायला. मला लय वाईट वाटलं बरं का हे आबोलीची माईचं. पण आता एखादी सांगेन मी, आता काही बोलत नाही मी तिला. अहं. हो ना, तेच तर खरंय, आबोलीच्या माईची गरज नव्हती आबोलीच्या माईला जायची वावरतून बाहेर, आणि तेवढंच ते काम नाही बुडलं का? एक तर गेली तरी गेली आणि तुम्हाला जावं लागलं, तुम्ही गेल्या बाहेर एकदा गप्पा करत बसल्या. तेच तर, तेच तर मग किती मोठा गहू आहे आला असता. मग आता तुम्ही सांगा कांताबाई, आता मग माणूस नाही घरी. हां खरं सांगा, आता माझ्यावर एवढी मोठी जिम्मेदारी, शेती पुती सगळं मला करणं आहे. हे बाबा कधी येतो घरी कधी नाही आता, नाही का? मग आता कसं ह्या बाहेर कळू नाही का बरं मी मदत करायची का काही ते नाही. मग दुःख आले की इकडं यायचं चाललं नाही, मग मला यायचंच निपटावं लागू राहिलं भांडणं. अरे आता हे राणी आणि त्या हवलीची माय दोघी तुमच्या जवळच्या आहे, दोघी तुम्ही दोघी दोघीचे तुम्ही कामं पडता. कधी त्याची कामं निघले गेले की निघता दूर दूर त्याच्यासोबत, आणि त्यानं कसं कशाला करावं हे असं कुठं नाही. हो ना, मी तेच म्हणते. तर मी काय म्हणते मग आता चला घरी. अं, हो चला, आता उभं राहून गप्पा करून काय फायदा, येऊ उद्या लवकर जरसं. उद्या मला वाटतं होऊन जाईल सगळा गहू. हा होऊ शकतो, काय सांगा बाई. नाही होईन होईन, अजून कोणी भेटलं सोबती तर पाहू आपण. हं चला, भेटलं तर पाहून घेऊ सोबती. बरं चला मग आता काय. गेल्या वाटतं या सगळ्या सगळ्या नाही का घरी निघाल्या. हं पा नाही थांबले एखादी तुर तुर निघाले घरी म्हटलं तर लगे पाहिला चिंगाट, जसं काय लेकर पाचाचे घरी. <laughs> नाही तर काय. हं खुशाल मला भांडली, काहीच काही बोलली, डुक्कर तोंडाची त्या बोलीची माय भवानी. आता यायला जर का आलं सांगावं लागणार नाही, चोरून गेलते मी सखूबाईच्या वावरात. मला बी काय धाक नाही नवऱ्याचा, कोणाला सांगू मी आता माझ्या मनातलं. सखूबाई सखूबाईचं नाद होते काय लगे गेली मोठी सखूबाईला काय करत होती जायची तिला आणायची जाऊन सणे. हं? मला अजिबात पटलं नाही सखूबाईचं. गेलते रुसून वावरातून, मी म्हणते गेलते रुसून जाऊ द्यायचं ना घरी, कशाला आणस तिला बळस. हां तिचा लय मान वाढला आता, लय मान वाढला म्हणले कसे म्हण जाय मला सखूबाईनं आणलं, सखूबाईनं आणलं, सखूबाईनं आणलं, बार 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 तेच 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 तेच. नाही तर काय काय गरज होती हं? जाऊन आणायची वावराच्या बाहेर निघली ना, गेलते ना वावराच्या बाहेर, जाऊ द्यायची होती असं मग म्हणणं होतं. काही गरज नाही तिची तळवे चाटाची डुक्कर तोंडाची.
हं. पाहून घेईन ना मी तिला बी पाहून घेईन. मला बोलली सगळ्या बायासमोर काहीच काही बोलली कुशा माझ्याबद्दल, माझ्या नवऱ्याबद्दल. अरे बाया.
राणी.
अगं बाई, तुम्ही हां बोला ना, काय म्हणता?
कुठे गेलती आज?
अ, ब- कुठं कुठं नाही, शेतात गेलं शेतात.
कोणत्या शेतात गेलती?
अ, ते इमलबाईसोबत गेले ते. अ, कुठं नव्हते गेले.
कशाला कशाला गेलती इमानबाई सोबत? त्याच्या वावरात गेलती का?
अ, हां, त्याच्या वावरात जरासा गहू आता तर म्हणे लागते सोंगू. मग अ, तिकडून तिकडेच गेले, तसेच तिकडे गेले, घरी आलेच नाही. मग अ, या म्हणे हाय भाकरी शिल्लक त्यासाठी मग गेले तशीच घरी, काही आले नाही तुम्हाला सांगायला. असं झालं का? अं, झालं आता सांगून. आता उद्या उद्या आहे डबल, उद्या डबल जाणे.
हाव का? मला तर वाटलं तू कोणाच्या दुसऱ्याच्या वावरात गेली करू.
नाही बापा नाही, दुसऱ्या कोणाच्या वावरात जाणार आहे तुम्हाला सांगितल्याशिवाय नाही. अहं.
बरं, झाला का स्वयंपाक मग?
हो, झाला झाला. अ, या थोड्या वेळानं हं? अं, भाजी टाकते, पोळ्या झाल्या, भाजी टाकते. मग छकुली तुम्ही दोघं जण जेवण करून घ्या. हं?
बरं, लय भूक लागली. हं, कर लवकर.
हो हो करते, जा बसा बाहेर. बाप्पा बाप्पा वाचले, बरं झालं ऐकायला नाही नाही माणसाना. जर यायला कळालं ना सखूबाईच्या वावरात गेले तर काही खरं नाही बाई, धाकाचे बाई सगळा.
हं. कशाला मला बोलली बाई ती राणी टाणी शाण्या वाहनाच्या कोण्याची मोकट भावानी. काही काही गरज होती का? काही गरज होती का इतकी बोलायची मला? हं?
अरे अबोलीची माय.
हा हा, बोलजी बाबा, काय म्हणता बोला.
अच्छा, काय केली भाजी जेवायला? भाजी पोळ्या काय केली भाजी?
काही करायचं अजून? काहीच नाही केलं अजून.
ए, काय झालं तुला एवढी काऊन रागा रागा ते? हां?
काय विचारता काय, आपल्या गावातल्या बायाला मस्त वाटल्या ना, ते आती झालं ना बायाला, भिकार बदक्या बाया, लोकांच्या दारावर मागून खाणाऱ्या. आ आणि मला बोलून राहिले ना. आ असं खालीवर पडून बोलले ना मला ती रानटाणी, लय बोलली ना मला ती भवानी. हो ना.
अरे, ती राणी तुला बोलली? अरे बापरे, तिची इतकी हिंमत त्या राणीची तुला बोलायला.
पहा ना तुम्ही, पहा ना.
अरे बाप रे बाप, अन तू तू तर सखूबाईची वावरात गेलती ना गौसंगाला? न तू तर सांगत होती तिचा नवरा तिला येऊ देत नाही म्हणून सखूबाईच्या वावरात. मग आणि कसं काय आलती ती?
हा, एकच नंबर. बरं तुम्ही मला ध्यान करून दिलं. पहा आता याच्या नवऱ्याला काय सांगते मी तर, काय सांगते पहा तुम्ही आता. हं. बरं ध्यान केलं तुम्ही नाही, हिच्या नवऱ्याला जाऊन सांगितलं ही सखूबाईच्या वावरात आलती गहू सोंगाला, तर मी बी मग नावाची राधा नाही. हो, त्याच्या नवऱ्याच्या चोरून आल्या असेल ती. हो, तिचा नवरा नाही येऊ देत, खरं आहे तुमचं, नाही येऊ देत तिचा नवरा, नवऱ्याच्या चोरून आली असेल ती. हो, थांबा, जाते तिच्या घरी. नवरा बाहेर असं नो बा, नवऱ्याला सांगते ही तुझी बायको सखूबाईची वावरात आलती म्हणून कामाला. थांबा.
अरे अबुलची बाई, थांब थांब, जाऊ नको.
काय काऊन नको जाऊ?
कशाला उगं काय थोडे थोडे भांडणं चालूच असते. कशाला कोणाच्या घरात आग लावती? जाऊ दे ना, जाऊ दे. न- नको नको जाऊ, जाऊ दे.
नाही अमोलजी बाबा, तुम्हाला माहित नाही किती बोलली मला ती, तर काय काय बोलली तर. हो, तुम्ही ऐकायला असते तर मग म्हणले असते काय बाई म्हणून डेंजर, लय डेंजर डेंजर बोलली मला ती. तुम्हाला काय माहिती?
बाबा बोलू दे, बोलू दे, हां जाऊ दे, पण तू काही जाऊ नको. चल पहिले स्वयंपाक करून घे बरं, चल चल चल.
अहं, स्वयंपाक नाही करत मी पहिले काही. गावात तिच्या पहिले जाते तिच्या घरी घरापुढं सांगते ही आलती म्हणून सखूबाईच्या वावरात. पाहिजे अशी गंमत करते. नवरा कसा हिचा हकलपट्टी करतो वा वा मग घरातून तर हो कसा बेदखल करतो, घराच्या बाहेर काढतो हिला. पहा तुम्ही.
कायच करा बाय बायाला ऐकतो नाही नाही भूक लागली मला मरणाची. हट.
ही कांता बी काय करू लिहून इकडं. हं.
काय बरं राधा, कुठं चालली?
अं, अं, कुठं नाही, सोडा मी रस्ता, जाऊ द्या मला.
नाही लय रागात चालली तू. सांग, इकडं तर राणीचं घर आहे, राणीला जाऊन मारते काय माय, घरी जाऊन मारते काय हिच्या? जाऊ दे आता, चल घरी, होय घरी, स्वयंपाक पाणी करा, भुका लागल्या असेल ना लेकरा बाळाला, जा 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 घरी.
नाही, पहिले राणी सोय पाहते. मारणार नाही मी, मी काही मारणार नाही, तिच्या नवऱ्याला मारायला लावेन मी. हो.
अयो, तिचं नवरा कोण मारणं हो उगाच?
सांगते ना, सखूबाईची वावर चालते म्हणून को सांगायला आता ठेसतो गाण तिचं नवरा तर मग टच टच.
कशाला भांडण लावते नवरा बायकोत माय, जाऊ दे गं राणी.
नाही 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 नाही, मला सांगा तिचे तिच्या नवऱ्याला आवडत नाही सखूबाईच्या वावरात जायचं. सांगेल मी तिच्या नवऱ्याला सखूबाईच्या वावरात जायचं नाही. मला बी चान्स भेटला ना तिचा बदला घ्यायला. हां, चान्स भेटला ना तिच्या नवऱ्याला सांगते ना तिच्या समोर उभं राहून, इथं ही बायको सको अं, सखूबाईच्या वावरात होती गो सांगायलाच. मग तिला खोटं बोलला असेल नवऱ्याला, मला माहिती आहे शंभर टक्के.
नको म्हणलं तर नको जाऊ, कुठं जाते?
सोडा मोर असतो सारखा बाय घराची आण्या वाण्याचे.
अगं ऐक गं राधा, नको जाऊ. बाप्पा बाप्पा, आता राणी खाती मारणार आहे आता. पटकन जाते सखूबाईकडं आणि सांगते हिचं नाव चालले म्हणून असंच करायला, सखूबाईलाच घेऊन येते.
आज काय करावं खायला मस्तपैकी चटकमटक खावट लागलंय, मस्त भजे काढते. जो तिकडं त्या माणसाला, मक्कार माणसाला कुठं ताण घेऊ मी. हां, मस्त एन्जॉय करते. गेला गेला उडत पण बाई संग मस्त लेकरं बाळा सुखी ठेवते मी. हं? मी सुखी राहते नाही तर काय. ताण घेऊ घेऊ मारायचं काम, ताण घेते मी पण काम तर काही थांबत नाही. मग खाणं कोण थांबवायचं आपण? हं?
सखूबाई सखूबाई, हा.
अरे कांताबाई, काय झालं? काय एवढं काय झालं? काय काय सांगा सांगा लवकर सांगा.
अरे बापरे, अहो राधा नाही का राधा?
हां हां, राधाच काय झालं?
ती या भेटली मला आत्ता इथं चौ याच्यात फांदीमध्ये. अं, मी चालले होते घरा घराकडं तर तर मी म्हणलं कुठं चालली अशी रागा रागा चालली ती राणीच्या घराकडं.
काय राणीच्या घराकडं? राणीच्या घराकडं काय चालली ती?
मी तेच म्हटलं काय चालली, तर म्हणली की तिच्या नवऱ्याला सांगणार म्हणे मी की राणी सखूबाईची वावरात गहू सांगायला होती म्हणे, असं सांगते म्हणे. आता नवरा पहा म्हणे कसं ठेचतो तिला धरून, असं म्हणत होती बाई ती.
बाप्पा बाप्पा, तिची इतकी मजा, इतकी मजा तिची.
कायच कराय बायला, काहीच नाही. पहा ना मग, पहा ना तुम्ही. चला पटकन, तुम्ही सांगा समजून तिला, तुमचं तरी ऐका ती. मग काय ऐकलं नाही. मला आडवाज प्रयत्न केला पण तिला काही ऐकलं नाही. हो का? चला पटपट पटकन चल, राणीच्या घराला लोक जाऊस तर आपण तिच्या आधी पोहोचलो पाहिजे. चल चल चल.
पाहते ना मला कोण अडवत होतं. अरे मोठी कांताबाई झालं पुळका हिला कांताबाईला राणीचा नाही तर काय. अं, सखूबाई तुम्ही अं, बोला काय म्हणता? हां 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 कांताबाईला आणला असं बोलून. बरोबर बरोबर, कांताबाईला सोबत आहे ना? हां हां.
हे पाय, अजिबात जायचं नाही राणीच्या घराकडे. गेली तर पाहिजे याद राखा, इथून पुढं आपली माहिती तुटली मग जर तू राणीच्या घरी गेली तर.
तुम्हाला काय करायचं सखूबाई राणीजी? लय जीव आहे तुमचा राणीत, लयच मैत्रीण आहे, बेस्ट फ्रेंड नाही का?
तसं काही नाही, अजिबात तसं काही नाही. तू बी माझी बेस्ट फ्रेंड आहे, राणी बी माझी बेस्ट फ्रेंड आहे. मला राणीला मार खाऊ द्यायचा नाही.
हा ना, तेच म्हणते मी, बेस्ट फ्रेंडला कसं मार्क द्यायचा?
पाय गड्या, आणि मग गहू माझा तसं राहील तो बुवा जर येऊन माझ्या बा घरी धिंगाणा केला, एक तर माझा नवरा घरी नाही, त्याच्यामुळं तू शिल्लक काम करू नको. पाय ऐक मग.
हं, त्या कांताबाईला काही गरज होती का जायची?
कांताबाईला दोष देऊ नको, चुकतो ये. तुला काही गरज नव्हती राणीच्या घरी जायची. झालं गेलं, पार पडलं ना, आता झाले भांडणं, जाऊ द्या ना. मग गहू सोडून द्या ना तुम्ही पटपट. हां, कंप्लीट करून द्या ना मग गहू. सांग, होते तर नाही मग गहू कंप्लीट तुला सांग.
नको बाई, मग काही राग नाही तुमच्यावर. तुम्ही लई चांगले बाई, तुमचं काहीच म्हणणं नाही, तुमच्याबद्दल मग काहीच म्हणणं नाही. तुम्ही उगा त्या राणीच्या नांद्याला लागू नका. मला तिचा बदला घ्यायचा होता म्हणून मी चालले होते तिच्या नवऱ्याला सांगायला. मी तर काही तिला मारू शकत नाही, पण तिच्या नवरा तिला मारू शकतो ना, आणि तिच्या नवऱ्यांना तिला कसं मारावं हे मला चांगलं माहिती आहे. म्हणून म्हणून मी चालले होते बदला घ्यायसाठी.
अगं बाई, बदला घेतला घेतला ना काय होतं? काही होत नाही बदला घेतला ना. चल सोडून दे बरं, दे सोडून.
ठीक आहे, आता तुम्ही म्हणता एवढ्या आल्या घरून धावत पळत, ठीक आहे, जाते मी घरी, नाही सांगत काही. कांताबाई पाहून घेईन तुला. चुगलखोर चुगलखोर कांताबाई, मला माहीतच कांताबाई चुगल चुगलीखोर करते म्हणून.
ए ए, चांगलं सांगू राहिली मी, माहिती का? चुगली बिगली नाही केली. बघ गड्या, चुकतो ये, कांताबाई दोष नको देऊ. चल घरी, होय होय घरी पहिले माहिती देखत.
हो चालले. कांताबाईच्या तर.
पाहिलं आता माझ्या डोळा धरून ती पाहिलं तुम्ही.